श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, जर तुमच्याही आयुष्यामध्ये खूप वाईट काळ सुरू असेल तर तुम्हाला एक उपाय करायचा आहे ज्याच्यामुळे तुमचे जे वाईट दिवस चालू आहे ते लवकरात लवकर संपतील. बरेच जण असं म्हणतात किंवा बरेच जण असं अनुभवतात की खूप साऱ्या गोष्टींमध्ये म्हणजे आर्थिक परिस्थिती असेल किंवा शारीरिक परिस्थिती असेल, म्हणजे काय की पैसा नसणं किंवा मग शारीरिकदृष्ट्या सुख नसणं किंवा मग इतरही काही गोष्टी ज्या आहेत त्या बऱ्याच जणांच्या लाईफमध्ये अशा चालू असतात की त्यांना खूप दुःख असतं, त्यांना स्वामी सेवा करू वाटत नाही, स्वामींच्या सेवा करताना आळस येतो, झोप येते, थोडक्यात काय की स्वामी सेवा जी आहे ती घडत नाही. अशा वेळी काय करायचं बघा, तुमच्या आयुष्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये दुःख चालू आहे तर नक्कीच स्वामी तुम्हाला या दुःखातून बाहेर काढतील. तर तुम्हाला जर हे कळत नसेल तर तुम्ही हा व्हिडिओ बघा की आपल्याला आपल्या वाईट काळातून कसं बाहेर पडायचं आहे. तर आपलं दुःख जे आहे, आपल्याला जे काही त्रास होत आहे, आपले जे काही संकट आहेत ते अशा लोकांना सांगायचं की जो आपल्या जवळचा आहे. काही लोकांना रडून ऐकायची सवय असते आणि जगाला हसून सांगायची सुद्धा सवय असते. आपण एखाद्याला खूप चांगलं समजतो की हा माझा खूप चांगला मित्र आहे किंवा ही माझी खूप चांगली मैत्रीण आहे. ते काय करतात, आपलं बोलणं सगळं ऐकून घेतात, तुमचं बोलणं सगळं ऐकून घेतात आणि नंतर मग ते जगाला सगळं हसून सांगतात. असा जर व्यक्ती आयुष्यात असण्यापेक्षा नसलेला बरा असतो. आता बघा, सगळे स्वामी भक्त आहे. आता स्वामींची असो किंवा कुठल्याही देवांची जेव्हा तुम्ही सेवा करत असता तेव्हा तुमचं मन चांगलं असणं, तुमचं कर्म चांगलं असणं खूप महत्त्वाचं आहे. सगळ्यात आधी मनात फार असं येतं की चला आता आपण महाराजांची सेवा करतो, खूप चांगलं होतं. पण कधी कधी महाराज प्रचंड परीक्षा बघतात. तो खडतर काळ जो आहे तो आपल्याला खूप त्रासदायी वाटतो. बऱ्याच वेळा अशा कमेंट्ससुद्धा येतात की महाराज माझी किती परीक्षा बघतात, मी खूप थकली आहे, थकलो आहे. सगळ्यात आधी तर बघा, आपले जे कर्म आहे, प्रत्येक व्यक्ती आपल्या आपल्या कर्मांनी येत असतो. अध्यात्म आपल्याला एक समाधान देण्यासाठी आणि एक मोक्षाची प्राप्ती देण्यासाठी आहे. पण अर्थात आपण सांसारिक माणूस आहोत, आपल्याला नेहमी वाटतं की आपल्या संसारिक अडचणी कमी व्हाव्या म्हणून आपण सेवा उपाय करत असतो. अर्थात ते करणं काही चुकीचं नाही आहे. पण महाराजांना पण आता समजा कोणाचा वाईट काळ चालू आहे तर रोज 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 महाराजांना तेच असतं की माझं हे करा, माझं ते करा, कधीतरी मला चांगला दिवस येऊ द्यात. तुमच्या घरामध्ये जर लहान बाळ असेल, तुम्हाला ते म्हणतंय की मला हेच दे, मला हेच पाहिजे, त्याने एकदा दोनदा जरी म्हटलं तरी आपली चिडचिड होते. तर मग महाराजांना आपण असं म्हणतो तर ते ब्रह्मांड नायक आहे, त्यांना आपल्यासाठी काय चांगलं आहे ते त्यांना माहीत आहे. रोज रोज तेच तेच सांगायची गरज नाही, त्यांनाही तो त्रास होणं, त्यांना माहिती आहे की आपल्या आयुष्यामध्ये काय चालू आहे. आपल्याला जे हवं आहे ते मिळावं याच्यासाठी कधी सेवा नाही करायची असं नाही, पण जे काही करत आहोत आपण तर त्याच्या मागे तुम्ही रडगाणं लावू नका की मला हा त्रास होत आहे, कधी संपणार हा त्रास, असं सारखं सारखं जे आहे ते आपण म्हणायचं नाही.
बघा, स्वामी सेवा जी आहे, स्वामी महाराज जे आहेत, तर ते आपल्याला कधीच इतक्या वाईट वळणावरती घेऊन जात नाही की ज्यातून आपण परत बाहेर पडू शकत नाही. अगदी नव्याने जे स्वामी सेवेमध्ये असतील, अगदी जे महाराजांचं नामस्मरण जरी करत असतील, त्यांचे कर्म चांगले असतील, तर अशा व्यक्तीला महाराज लवकर पावतात. तुमच्या आणि महाराजांमधलं जे काही अंतर आहे ते तुमचे कर्म आहे. जोपर्यंत तुमच्या कर्मातून तुम्हाला मुक्ती मिळत नाही, जोपर्यंत तुमचा वाईट काळ संपत नाही, तोपर्यंत तुम्ही कितीही महाराजांची सेवा करा, तुम्हाला लवकर अनुभूती येणं शक्य नाही. कारण महाराज म्हणायचे की तू कितीही माझ्याजवळ आला तरी तुझ्या कर्माचा भोग तुला भोगावा लागणार आहे. आणि कर्म प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये दुःख आहे बघा, संकट आहे. आजकाल खरं सांगू का, आपण इतके त्रासात आहोत की कधीकधी आपण एखाद्याला, आता बऱ्याच वेळा अशी माहिती कळते की ताई आमच्याकडनं यांनी पैसे घेतले, आम्हाला तोडगे दिले, त्याने पैसे दिले, घेतले आणि तोडगे दिले. तर बघा, अशा ज्या गोष्टी आहेत अशा गोष्टींना बळी पडू नका. खूप काही वस्तू घेतल्या, आता देवघरामध्ये प्रचंड वस्तूंचा आपण म्हणजे प्रचंड वस्तू ठेवल्या, लगेच लक्ष्मी प्राप्ती होते असं नाही. तुमचं कर्म, तुमची सेवा करूनच तुम्हाला यातून मुक्ती मिळणार आहे. हे धारण करा आणि ते घाला, याने काहीही होत नाही. बरेचसे लोक असे आहेत की बऱ्याच गोष्टी हातामध्ये पण गळ्यामध्ये पण हजारो हजारो रुपये घेऊन त्या गोष्टी घेतात आणि घालतात. खरं तर या गोष्टी घालणं चांगलं आहे, पण मग त्या फसवेगिरीच्या असल्या तर त्यांचा काही फायदा नाही. म्हणजे तुम्ही खूप साऱ्या गोष्टी नका, आपल्या राशीनुसार आपल्याला खडे असतात, राशीनुसार काही गोष्टी असतात, तर ती एखादी गोष्ट करणं ठीक आहे. पण आपण सारखंच एखादी गोष्ट करत असो किंवा सारखंच एखाद्या व्यक्तीकडे जाऊन आपण आपल्या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न करत असू तर त्याच्यामध्ये काही फायदा होत नाही. तुम्हाला शक्य असेल तर बघा, तुम्ही केंद्रामध्ये जाऊ शकता, तिथे तुम्ही विचारू शकता, किंवा मग आपलं जे गुरुपीठ आहे तर गुरुपीठावरती तुम्ही सेवा घेऊ शकता. या सेवेतून नक्कीच तुम्ही लवकर बाहेर पडाल. बघा, लवकर गोष्टी ज्या आहेत चांगल्या घडायला लागतील. या गोष्टींना एकही रुपया लागत नाही. अगदी तुम्ही दिंडोरीला जरी गेला तरीसुद्धा गुरुमाऊलींच्या सानिध्यामध्ये प्रश्न उत्तरं होतात. दर रविवारी दर गुरुवारी हे होतं, तिथे एक रुपया पण लागत नाही. पण तुम्हाला तिथे जायचं आहे, काही सेवा दिल्या जातात, त्या तुम्हाला करायच्या असतात. बघा, कुठेही कोणीही पैसे मागून जर सेवा देत असेल किंवा मग इतरही गोष्टी जसं की 4000 रुपये द्या, 5000 रुपये द्या, आम्ही तुम्हाला हे देतो ते देतो, तर या गोष्टींमध्ये अडकू नका. आपल्या प्रत्येकाच्याच आयुष्यामध्ये दुःख असतात, आपण या गोष्टी फेस करत आहोत, आपल्या भरपूर इच्छा असतात. तर बघा, या इच्छा पूर्ण करायच्या असतील तर तुम्ही या गोष्टी ज्या आहेत त्यांच्या मागे लागू नका. आपल्याला गुरुचरित्र ग्रंथ माहीत आहे, स्वामीचरित्र सारामृत हा ग्रंथ माहीत आहे. आयुष्यामध्ये दुःख, संकट, त्रास जे आहे ते येतच असतात, कधीही हे संपणार नाही. तर तुमच्यासमोर कितीही बघा या गोष्टी असतील, म्हणजे कोणी म्हणत असेल की तुमचं महिन्यामध्ये काम होईल, हे होईल, ते होईल, तर सेवा जर सांगत असेल आणि ती सेवा जर तुम्हाला फ्रीमध्ये करता येत असेल तर ती सेवा करा. एकतर आपल्याला माहीत आहे गुरुचरित्र ग्रंथ आहे की ज्या गुरुचरित्र ग्रंथामुळे कित्येकांचे कित्येक आजार किंवा कित्येकांच्या कित्येक गोष्टी ज्या आहेत त्या सॉर्ट आउट झालेल्या आहे. पितृदोष असेल तुमच्या घरामध्ये तर पितरांची सेवा करा. पितरांची सेवा करणं हे सुद्धा महत्त्वाचं आहे. तुम्हाला दानधर्म करणं महत्त्वाचं आहे, ज्याच्यामुळे आपण हे सगळं बघतो आहोत, त्यांना आपण विसरलो तर कुठेतरी ह्या अडचणी मानसिक, शारीरिक, आर्थिक कष्ट वाढत राहतात. त्याच्याबरोबर आपल्याला आपली जी काही बघा ज्या ज्या प्रकारची आपली कुलदेवी आहे जी आपल्याला कुळाचा उद्धार करत असते, आपलं रक्षण करत असते, तिचीसुद्धा सेवा करणं तेवढंच महत्त्वाचं असतं. लोकांना कसं असतं बघा की असं वाटतं की आपल्याला आमची कुलदेवीच माहीत नाही किंवा मग नाही केलं तर काय बिघडतं. आता हे सगळं आहे, त्यांना मानपान देणं किंवा कुलदेवीची पूजा करणं, त्यांची सेवा करणं हे महत्त्वाचं आहे. सर्वात अगोदर तर आपल्या पितरांची सेवा करणं, दुसरं म्हणजे कुलदैवतांची सेवा करणं, तिसरं म्हणजे महाराजांची सेवा करणं. या अशा गोष्टी आहे की ज्याच्यामुळे आपलं दुःख संकट जे आहेत ते दूर होऊ शकतात. आणि आजकाल असे फार क्वचित लोक आहेत की जे आर्थिक, शारीरिक, मानसिकदृष्ट्या कमी कष्टामध्ये आहेत. आपण कधी कधी महाराजांवरती बघा खूप रागवतो, माझ्याच बाबतीत असं का होतं, मलाच का इतकं दुःख होतं, इतका त्रास मलाच का भेटतो. पण बघा ह्या जन्मात जरी आपण खूप चांगले आहोत, मागच्या जन्मात काय केलं हे आपल्याला माहीत नसतं. त्यातून मुक्ती मिळण्यासाठी आपण सेवा करत असतो. अध्यात्मात आलो आहोत आपण महाराजांजवळ, आपण म्हणजे महाराजांच्या सेवेमध्ये आपण आलो आहोत, तर हीच आपल्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. महाराजांनी आपल्याला या सेवेमध्ये आणलेलं आहे, तर त्याच्यामुळे आपण महाराजांचे नेहमी ऋणी असायला पाहिजेच पाहिजे. आपण चिडतो महाराजांवरती, पण सेवा करत असताना बघा सेवा ही मनापासून करा. चिडा किंवा मग रडा महाराजांसमोर हरकत नाही, पण सेवासुद्धा तेवढीच चांगली करा. तुम्ही केंद्रामध्ये जा, मंदिरामध्ये जा, ज्या देवाला मानता त्या मंदिरामध्ये जा, ज्यांना सगळं मनमोकळं करा, आपलं सांगा त्यांना. आणि त्याच्याबरोबर बघा swami charitra सारामृत ग्रंथ जो आहे किंवा मग नामस्मरण करा महाराजांचं, त्या ग्रंथाचं पठण करा. सगळ्या संकटांतून, सगळ्या त्रासांतून बाहेर काढण्यासाठी महाराज आहेत. तुमच्याकडून म्हणजे या गोष्टीसाठी पैसे लागत नाही कोणत्याही प्रकारचे. आपल्याकडे जर swami charitra सारामृत असेल तर ते ग्रंथ तरी कितीचा येतो, 40-50 रुपयांमध्ये हा ग्रंथसुद्धा आपल्याला मिळतो. म्हणजे आपण आयुष्यभराच्या सेवेसाठी तेवढा ग्रंथ खूप आहे. आणि बघा एकच म्हणजे असा एकच संकल्प करा आणि त्याच्यासाठी सेवा करायला सुरुवात करा. एक एक असं करत करत पुढे जेव्हा तुम्ही या गोष्टी करायला लागाल तर नक्कीच तुम्हाला त्याचा खूप चांगला फायदा होईल. फक्त सुतक असेल, विटाळ असेल तर या कालावधीमध्ये आपल्याला हे करता येत नाही. नाहीतर तुम्ही महिन्यामध्ये, प्रत्येक महिन्यामध्ये स्वामीचरित्र सारामृताचे बघा जी रोजची सेवा आहे, 3 अध्याय 11 माळी जप हे तुम्ही करू शकता. महाराज बघा सुरुवातीला प्रचंड परीक्षा बघतात आपली, मान्य आहे, पण ते आपलं कर्म असतं आणि ते आपलं पहिल्या काळचं किंवा मागचं जे कर्म आहे तर त्याला आपण प्रारब्ध म्हणतो, ते कुठेतरी संपतं आणि मग आपल्या आयुष्यातून जे काही चांगले दिवस सुरू होतात, जे वाईट दिवस संपतात आणि चांगले दिवस सुरू होतात. तर बघा महाराजांच्या कृपेने दुःख, संकट, आर्थिक, शारीरिक, मानसिक गोष्टी ज्या आहेत तर त्या सर्व ठीक होतात. फक्त आपल्याला काय करायचं आहे, या सेवेमध्ये राहायचं आहे, स्वामी चरित्र सारामृत ग्रंथाचं पठण करायचं आहे. तर हा एकच असा ग्रंथ आहे की जो तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये जो काही वाईट काळ चालू आहे तर त्यातून नक्की बाहेर काढण्यास मदत करेल.